रामकृष्ण हरी मित्रांनो, द साई ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे टर्फपासनं, कारण आपल्या मंडळाने मॅचेस घडवलेल्या, त्यामुळं तुम्ही पुढं जाऊन बघू शकता.
आता मज्जा येणार आहे, कारण आता होणार होता अंतिम सामना.
Check check. अशा तऱ्हेने आपला अंतिम सामना होत आहे. गणेश नगर मंडळ वर्सेस नवयुग मित्र मंडळ. दोन्ही टीम उत्तम खेळत आले, चांगल्या पद्धतीने खेळत आलेले आहेत. ए बॅटिंग बचत बचत. गणेश नगर मंडळ जिंकलेले आहे. त्याचप्रमाणे नवयुग मंडळ सेकंड पारितोषिक, राजमुद्रा थर्ड पारितोषिक. तिन्ही संघाचं अभिनंदन, तिन्ही संघाचं अभिनंदन, तिन्ही संघाचं अभिनंदन, तिन्ही संघाचं अभिनंदन. सातचा चषक 2025 चे विनर जीएनएम बॉईज, पहिलं पारितोषिक, दुसरं पारितोषिक नवीन मंडळ, तिसरं पारितोषिक राजमुद्रा ग्रुप. सुंदर असा खेळ झालेला आहे.
अध्यक्ष सतीश भाऊ आंबुरे या. आता सर्वप्रथम आपण आपल्या मंडळ, आपल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ बक्षीस ज्यांना मिळालं आहे, गणेश नगर मंडळ धाबळ संघटना, त्यांना आपण ते बक्षीस देऊन त्यांचा सन्मान देऊया. टीमचे सदस्य ईशान माने या.
अरे.
श्रवण कामकर या. जयडे या. साहिल कामकर.